हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे Aniket Mhatre यूट्यूब चॅनलवर. ना बरेच टाईमातून तुम्ही ब्लॉग बघत असाल, कारण की मध्ये पाय मोरलेला आपल्या ना. आता मॅच आमचे जुचंद्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नावाने आयोजित केले जुचंद्र इथं. हो, त्याला पोहोचतो आमचे पोरां कोण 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 नाही आणतं मॅचला. आमचा मॅचचा टाईम होता 6चा, तर आम्हाला 8 इथंच वाजलं ना. आम्हाला वाटलं लेट झालं, पण अजून आज ओपनिंग डे आहे, तर अजूनपर्यंत सुरुवात नाही झाली गाण्याची. जाम दिवसातून भेटतो आमच्या प्लेअरला मोनितदा आणि प्रणयदा. प्रणयदा बघ रे इकडे, तसला आहे का बॅटिंग?
मग कसला तर आहेच ना.
इथे त्याचं कसं आहे माहिती आहे का, जुचंद्रला तो खेळणार आणि खेळणार, कधी इथे बॅटिंग होणारच स्वतः.
लक्की. हा गाव त्याच्या आधी लक्की आहे हो, कारण की जास्त करून फिफ्ट्या पाणी आता काय मारल्या तुम्ही.
खूप चांगली बॅट
चंद्रलाच मारले.
आणि त्याचे
सीझन खपता खपता एक चांगली सुरुवात येऊन दे. काय बोलत आहे म्हणून अजून तुला?
सपोर्टर इथे खूप आहेत प्रणय पाटील, खूप म्हणजे भरपूर.
नाही, त्याचा सपोर्टर सगळे घडत आहे, त्याचा विषय नाही
हा, इथे भरपूरच आहेत, इथे भरपूरच आहेत.
कधीपासून चंद्र गाजवले प्रणय पाटील अंडरम पासून
ना. अजून एक खाऊ बोले सुजल
खाऊ वाले आताच खाला त्याने झुमझुम राईस, कुमकुम राईस.
<laughs> कुमकुम
खाला तुम्ही ना, नाव माझ्या आलो.
पराग दा काय लांब लांब रेले.
त्याचं कसं नवीन जमली आता म्हणून तो
पराग दाचा दुकान आवरा चालले का त्याला आमच्या टाइम नाही.
जाम जाम आले पोरांचा. अनिकेतचा जास्त सपोर्ट आहे, अनिकेतच्या मुलं जास्त कस्टमर राहिला.
नक्की तुम्ही पण विजिट द्या आपल्या परीस स्पॉटला कधी आला तर.
झाला पण एवढे लवकर.
सगळं आहे ना आपल्या.
चांगला आहे,
बॅटिंग कशी जाई या सीझनला तुझी, फॉर्मला आहे का नाही?
आलो असतो पण मॅच आहे दुपारी, पण बाहेर होतो.
ठीकठाक आहे, व्यवस्थित येते. रनआउटच जाम करतात त्याला करशील काय?
ते पण आता चांगली बॅटिंग लागली तर रनआउट झालाच पाहिजे.
पालखीला गेला पण.
आमच्या टीमला अजून एक धक्का बसला, आमचा नेल शोल्डर गेला पाहिजे. कसा काय रे?
अरे मीरा भाईंदरला गेला ना भाई, कसं काय पक्का फास्ट टाकायला गेलो ना, झाला डायरेक्ट एक केला वाटवला माझे शोल्डर.
नव्हतं व्हायला पाहिजे, कारण की सीझन पण खपत आले, तसा फरक नाही. पण 2-3 मोठ्या टुर्नामेंट उद्या म्हणजे हा ना अजून हे पण मोठे 13 का 12 बाईक काय तर आहे टुर्नामेंट ना. भिवंडी ऑलिम्पिक तिथं पण मॅच आहे ना. भाऊने एकदम निराश केला शर्ट यार.
जमणार नाही आता खेळायला ना, जमणारच नाही खेळायला थोडे दिवस.
ठीक आहे, बघू आता अजून मान्यवर आले ना इथं, ओपनिंग अजून झाली नाही. टीमचे बाहुबली सूरज पाटील खूप टायमानंतर भेटतोय. की तुला कॅब घे रे, उन्हात बिनात फिरायला लागते, तो असाच फिरू नको.
Thanks.
केलेला आहे.
आता काला कमी करा.
उपमुख्यमंत्री चषक 2025 हे आयोजन आणि या स्पर्धेचा हा उद्घाटन सोहळा. उपमुख्यमंत्री चषक 2025 हे आयोजन.
कंटिन्यू ऑन राहील. पहिला बॉल, सामन्याला सुरुवात.
पहिला चेंडू वेगाने इथे हाताळण्यात आला. अगदी शरीर भेदक मारा इथे पाहायला मिळाला. 8 वाजून 55 त्यांनी जणू काय क्लास घेतलाय. गोलातला बॉल यावेळेला ऑन साईडला केले, शॉर्ट मिड विकेटला फंबल झालाय. सिंगल कंप्लीट, डबल साठी पलटले, पुन्हा एकदा चुकी होतीये. तिहेरीचा प्रयत्न करण्यात आला, जिथे एकही नव्हती तिथे 3 धावा कंप्लीट झाल्या. मैदानाच्या आतमधून रन्स येत असतात, तुम्हाला घ्याव्या लागतील. पुढचा बॉल, सुरतचा हा चेंडू कव्हर्स मध्ये केलाय. डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या दिशेने, आउटफील्ड पास, रन मिळतील 4. डीप एक्स्ट्रा कव्हर लावायला घेतली. यावेळेचा बॉल आणखी एक स्लॉट मध्ये ऑन साईडला पॅरलल फ्लॅट, चेंडू सीमारेषेच्या कमी गतीचा बॉल ऑन साईडला केला, डीप मध्ये प्रोटेक्शन ठेवलाय. क्षेत्ररक्षक आहे, सिंगल मिळेल. या षटकामध्ये धावा थांबल्यात, परंतु खराब झाली आहे.
जाऊ आ बाबा.
चालू तर चालू कायम सिंगल कंप्लीट झाली, दोन कंप्लीट झाल्या, तिहेरीचा प्रयत्न, तिसरी देखील.
नाही, त्या आईला बॉल उरला, गेला गेला.
ए धाव ना यार.
रन्स येतात ते एकंदरीत मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय 4 धावा पळून पूर्ण करण्यात आल्या.
झाल्या चार, झाल्या चार.
यावेळेचा बॉल उजव्या बाहेर पेट्रोलिंग करतात ऑन साईडला आपण. प्रणयसाठी हा बॉल लगातार चेंडू.
हे कंची स्टोरी घेऊन आले तू?
जेव्हा मी म्हणजे मी आई असतं ना, आणि दादाला बोलवत असते ना, ती जाते तो तिला भूत दिसते, तो पण मी.
आपण तिघांना खाऊ घेत असतो मग तिथं येऊ काहीतरी त्या झाडाच्या जवळ असं बसायला असं. झोप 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 झोप.
दोन व्हिडिओ बनवत अशा.
हा.
आपण येतो, हा आपण लगे आपण तुझ्या संगत जातो. मग तुम्ही आम्ही लगे आम्ही सगळी ना गाणं सांगतो, 1 2 3 1 2 आणि तो कोण 3.
काहीतरी स्टोरी घेऊन आल्या माझ्याजवळ, बघू आता आम्हाला जमते का ना. प्रयत्न तर माझा नाही, पण यांची इच्छा आहे का काहीतरी करू, तर बघू. बिना स्क्रिप्ट बिपशे ना बारीक पोरांना जेवून आता काय बोला.
आणि थांब,
दिसत आहे की दादाच दिसत नाही.
तरच दिले माझे झोपमोर पण गेले. डोलं बघू शकता कसं झालं, बारीक बारीक एकदम.
कोणचं मग cricket का खेळते?
माझं बिझं कोणतं का खेळते म्हणजे आनंद आहे त्या cricket का खेळते.
हो ना, cricket मग जिंकते का? जिंकते का? आणि ब्लॉग पण बनवा.
जिंकत नाही का?
मग ब्लॉग बनवायला कसा आनंद नसते?
आनंदच आनंद आहे ना. नवीन व्हिडिओचा पण एक काम चालू आहे आता. नाही ती मार्चची एंडिंग बहुतेक काहीतरी भेटेल तुम्हाला चांगला.
आपण आता यादी बनवत आहे आम्ही. वन झाला आता, नाही आता टूचा, आता टूचा.
कांताबाई, कांताबाई, कांताबाई आणि कांताबाई आहे. हो रुपेश बघा रेडी होऊन आले. याला आता आम्ही
काही बी करू नका, चला बघू जमला तर व्हिडिओ बनवू, नाही तर नाही ना बनवली तर.
ओके ओके, प्रयत्न करता हो ना. अरे बाबा, बिना स्क्रिप्ट कसा काय जमल? नाही जमणार.
स्क्रिप्ट ड्रिप काय असते त्या?
अरे डायलॉग लिहिलेला असते, स्क्रिप्ट बीप काय असं म्हणजे व्हिडिओ प्रॉपर बनतो त्याची.
प्रॉपर.
आठवण नाही नाही, व्हिडिओ नसेल, ब्लॉग टाईपच काहीतरी जरासा बनवू, यांची पण इच्छा आहे इथं.
नाही नाही,
बनवायचाच म्हणजे त्यावेळी इथपर्यंत बघला होता तुम्ही व्हिडिओ बघले जेव्हा डायरेक्ट.
अरे थांबा ना, मी सांगतो.
सांग, सांग.
म्हणजे आणि दादा दारू पित असते ना, मी त्या भूत असतो ना
हा. हा.
नाही नाही, या बघा, यो दारूची बॉटल घेऊन तयार आम्ही येत असतो तेव्हा यो ना असं दारू पितो.
ए बाबा.
नाही.
चल चल, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. नाही का?
पहिला ब्लॉग बनवतो तेव्हा.
एंडिंगला बोलवायला येते आणि दादा. अरे थांब ना.
शांत
अरे थांब ना. गप्प बसा ना. हे बघा, आणि दादा दारू पित असते ना, दीदी येते, सांगते, तू काय रे दारू पिते? इकडे बघ तर ऋग्वेदला काय झाले, ह्यो मस्त बुटासारखा बसले. हा.
हा.
Okay.
Okay okay okay. ठीक आहे. आज आलं पांजू इथं सेमीफायनलची मॅच आहे आमची. अजूनपर्यंत बोर्ड आले नाही, टाईम बहुतेक झाले आमचा.
दोऱ्या सोडलेल्या नसते कोणतरी बीजेपीचे करता येतात डायरेक्ट.
अशा मेहनत करते, बोंबल बिंबल लावते आणि काही भेटत नाही काकाला. अभी तो कुछ मिला क्या? अभी कुछ नहीं, धंदा खाली आहे सध्या.
तुम्ही नाट्या बिट्या नाटकाला चालले होते का ते?
<laughs> त्याला हल्ली फक्त फेकता येते काय उम्या आता.
होत आहे गुतले.
नक्कीच येत्या काही काळात सर्वात मोठी पालखी सोहळा आणि जत्रा असणारा गाव खारबाव आणि कालिका मातेची यात्रा लवकरच येणार आहे. त्याच्यासाठी इथं एक्सायटेड आहो आम्ही. काल मॅच हरलो आम्ही फायनलची पांजू इथं, जाम दुःख झालं. चला, हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पर्यंत बाय बाय, राधे राधे.